फ्रेंड, मैं आपको सबको गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. हे बघा, आता माझ्याकडे UP बाहेरून गाडी आलेली आहे खाली होण्यासाठी. तिच्यामध्ये तुम्हाला सांगतो, 17 टन मटेरियल आहे या गाडीमध्ये. आता कशी खाली करायची, आता हा एक प्रश्न आहे मोठा. तिच्यात रबर आहे, गाडी मोठी आहे आणि आज वेळेवर हमाल पण नाही आहे. काय करायचं आता? मला स्वतःच कपडे काढून ही गाडी खाली करावं लागेल, दुसरा काही इलाज नाही आहे. आणि कारण की आम्हाला गाडी खाली करणं अर्जंट असती. त्याच्यात केमिकल आहे. आज लवकर खाली करणं लागेल आणि परत बाहेर जावं लागतं, बाहेरचे कामं करावं लागते. चला, ही गाडी खाली करून घेऊ आज. हे आमचे वस्ताद आत बसलेत, फोनवर गोष्टी करतात. चला, नाश्ता पाणी करू. तुम्ही पण नाश्ता पाणी करून घ्या. माझ्या गाडीचा कसा व्हिडिओ आहे, आवडल्यास मला सपोर्ट करा. मी आपलाच मराठी माणूस आहे. तेच म्हणलं, गाडी बघा, गाडी दाखवा सर्वांना. गाडी दाखवली मी खाली करण्यासाठी. आता चहा पाणी, नाश्ता पाणी करून ती गाडी खाली करून घेऊ. थोडा वेळ, थोडी शांती, पोटपूजा करायची आणि मग कामाला लागायचं. तेवढाच रेस्ट होतो. आणि कामं तर रोजच चालू आहेत आमचे. कामाचं काही नाही हो, कामं तर रोजच चालू राहतात. आता मी घरात बसलो आहे निवांत. चला, आमचे कामं चालू झालेले आहेत. तुम्ही पण कामं करा आणि आम्हाला पण सपोर्ट करा. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा, कारण की आम्ही काही जास्त फेमस माणसं नाहीत, साधारणच आहे. तर हे आपल्या इकडे कसं आहे बघा, MIDC area असल्यामुळे कामं भरपूर आहे. हां, तर काही प्रॉब्लेम नाही. असू द्या, कामं पाहिजे. काम केल्याशिवाय पोट कसं भरेल? कोणी आपल्याला काही खायला देणार नाही आहे. स्वतःचं स्वतःलाच बघावं लागतं. हां, आणि मी आज तुम्हाला एक चांगला नवीन आयटम दाखवणार आहे. संध्याकाळून लग्नाचा एक आयटम दाखवणार. लग्नामध्ये किती येणार माझे मित्रमंडळ आणि जेवायचे आयटमसुद्धा दाखवणार, काय काय जेवायला आहे. आता एक व्हिडिओ नंतर तो एक होईल सर्व भेटल्यावर. वांग्याची भाजी, तूर डाळ, काय जे असेल ते असेल. लग्नात जाणार वैजापूरला. बुंदी भरपूर राहील, लग्न आहे शेवटी. बघू काय काय भेटते. आता नाश्ता पाणी करून घेतो आणि माझ्या कामाला लागतो.
बुंदी असली तितकीच आम्हाला आणा.
बरं, बुंदी आणतो. तिथं भीक मागतो मी. बुंदी आणतो आणि आप गमितो पाहुणे रावण्यात. कायडा खाळ्याला माणूस आहे म्हणते, ह्यो घरी न्यायला.
पोरगं मला भोगली.
<laughs> आणीन ना गेल्यावर. बुंदी आणू, सगळं आणू, काय नाही, आपल्या मित्राचंच आहे. उग्या अशी मजाक चालू होती, बाकी काय नाही. चला तर मित्रांनो, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढचा व्हिडिओ लग्नातला टाकील आणि लग्नातला कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम सर्वांना दाखवील. असाच आपला डायरेक्ट व्हिडिओ टाकणार आवाजामध्ये. आणि आपली इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली, सर्व मित्रमंडळाची भेट होईल लग्नामध्ये. एक लग्नाच्या निमित्ताने भेटी होतात, नाहीतर काय असं कोणी कोणाला भेटत नाही ना फोन करत नाही. चला, मी नाश्ता करतो, ठसका लागलाय. सर्वांना बाय.